सत्तावीस लोकांची यादी आमच्याकडे तयार झाली. ती एक यादी आम्ही माननीय मुख्यमंत्री यांना पाठवली आणि खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या एका पाठवली की त्यांनी युती केली तरी आनंद आहे, सोन्याहून पिवळं आहे, पण नाही केली तरी आमचं वलय आम्हाला दाखवायची संधी आहे, आम्हाला ते काम तर करावं लागेल.
ओके,
मग आम्ही जे मित्र पक्षाचे आमचे विचार होतील त्यांच्या आम्ही मैत्रीपूर्ण लढतीमध्ये जाऊ शकतो.
बरोबर. की उमेदवार म्हणून स्वतः तुम्ही देखील इच्छुक आहात हे मी म्हणजे ऐकून आहे. तुमचा मुलगा देखील म्हणजे त्याविषयी मुलाची देखील त्याविषयी तयारी चालू होती असं देखील ऐकून आहे. अगदी चार पाच दिवसांपूर्वी तुम्ही रामशेठ ठाकूर साहेबांनी तुम्ही एकत्र होता बरोबर फिरायला, आणि लगेच आठ दिवसात तुम्हाला शिंदे साहेब बोलवतात, तर हे थोडंसं नाही का
हा हा ते झालं. आता आता कसं होतं, शेठ मोठ्या शेठला जर सांगितलं असतं तर तुम्हाला जाऊ दिलं नसते. मी माझं तर काय लग्न तर होई नाही, परंतु अशी भविष्यात जर मला राजकीय काय घडायचं असेल तर माझा मुलगा आता लग्नाला येणार आहे, त्याच्या आगरी समाजाची मुलगी, कारण माझं हा समाजापेक्षा आगरी समाजातील मंडळींची माझं खूप जवळ.
त्याला आगरी पोरगी.